मी डॉक्टर प्राध्यापक विशाल कोरडे, मतदार साक्षरता अभियान ब्रँड अँबेसिडर, जिल्हा अकोला. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे, येणाऱ्या सव्वीस एप्रिल रोजी निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीत दिव्यांगांनी तर मतदान केलं पाहिजे. महिलांचं प्रमाण जे कमी घटलेलं आहे ते वाढवावं, त्याचबरोबर जे नव मतदार आहेत, जे कॉलेज गोईंग स्टुडंट आहेत, आत्ताच त्यांनी पहिल्यांदा मतदान करण्याचा संकल्प घेतला आहे आणि दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला, जिल्हा प्रशासन अकोला आणि सर्व दिव्यांग संघटना, विशेषतः कन्नूभाई वोरा अंध विद्यालय, मुकबधीर विद्यालय आणि अकोला जिल्ह्यात जेवढ्याही दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या संघटना आहेत त्या आम्ही सर्व एकत्रित येऊन दिव्यांगांचं मतदान कसं वाढेल, एवढंच नाही तर दिव्यांगांच्या परिवाराचं सुद्धा मतदान आम्हाला वाढवायचं आहे. आम्ही जेव्हा इनरिच करतोय, आम्ही प्रत्येक दिव्यांग व्यक्तीच्या घरी जेव्हा जातोय तेव्हा जी शपथ घेतोय फक्त दिव्यांगाला मतदान केंद्रापर्यंत पोहोचवायचं असं नाही, त्याच्या घरात असणारे सर्व कुटुंबीय जे मतदार यादीत आहेत त्या सर्वांनी मतदान केलं पाहिजे. याच्यासाठी आमची दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला ही संस्था कार्य करीत आहे आणि आपल्या सर्वांनी याला फार मोठा प्रतिसाद दिलाय. आज इथून जी आम्ही रॅली काढतोय या रॅलीचा उद्देश पण हाच आहे की आमचे दिव्यांग कर्मचारी जे पाहू शकत नाहीत, बोलू शकत नाहीत, चालू शकत नाहीत, पण एक संदेश आम्हाला द्यायचा आहे की आम्ही मतदान करणार आहे, आपण सुद्धा मतदान करा. चला उठा जागृत होऊन करूया मतदान, चला उठा जागृत होऊन करूया मतदान. आणि जिल्हा प्रशासन अकोलाच्या माध्यमानं हे जे काम आम्ही करतोय, स्वीप अकोला आणि सर्व यंत्रणा आपल्या पाठीशी आहे, सरकार आपल्या पाठीशी आहे, शासन दरबारी पण दिव्यांगांना मतदान जास्तीत जास्त करण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे आणि आम्ही वेगवेगळ्या सोयी सुविधा मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणार आहे. आमच्या दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोलाच्या माध्यमानं जे दिव्यांग आमच्याजवळ एनरोल आहेत, ज्यांना वाटतं की आम्हाला मतदान केंद्रात जाऊन स्वतः मतदान करायचं, त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. व्हीलचेअर असेल, ब्रेल लिपी आहे. आमच्या संस्थेच्या माध्यमानं ब्रेल लिपीचं प्रशिक्षण दिलं की ब्रेल लिपीमध्ये मतदार यादी कशी असेल, ती कशी वाचायची आणि त्याच्या सहाय्यानं आपल्या यंत्रावर जाऊन वोटिंग कसं केलं पाहिजे. स्वतः वोटिंग करायचं आहे, मला दुसऱ्याच्या भरोशावर नाही करायचं आहे, मला स्वतः अंध असलो तरी मतदान करायचं आहे, दिव्यांग असलो तरी मतदान करायचं आहे. याची जनरा जनजागृती आम्ही करतोय आणि आमची पूर्ण यंत्रणा याच्या मागं कार्य करते आहे. आपल्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि एकदा मी म्हणणार, मी मतदान करणार, आपण म्हणाल आम्ही मतदान करणार. मी मतदान करणार, मी मतदान करणार. धन्यवाद.
धन्यवाद.